रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ऊस दरवाढीसाठी कुरुंदवाड शहर बंद यशस्वी, शेतकऱ्यांची भव्य निषेध रॅली. सर्व राजकीय मतभेद विसरून साखर कारखानदार शेतकऱ्यांना दर देण्यासाठी एकत्र येतात, एकच दर जाहीर करतात. मग विविध संघटना एकत्र येऊन दर जर मागितल्यास काय हरकत आहे, असा खडा सवाल आंदोलकांनी साखर सम्राटांना या सभेत विचारला. ऊस दरवाढ व धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड शहरात बंद यशस्वीपणे पाळण्यात आला. ऊस दर प्रति टन चार हजार रुपये देण्याच्या मागणीसाठी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी घेतलेल्या या बंदला व्यापारी, शेतकरी व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
रविवारी सकाळी शहरातील पालिका चौकात मोठ्या संख्येने शेतकरी, कार्यकर्ते व नागरिक जमले. येथे धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. त्यानंतर पालिका चौकातून निघालेल्या रॅलीची सुरुवात जोशात झाली. सन्मित्र चौक, नवबाग रस्ता, शिवतीर्थ दरगाह रस्ता, बाजारपेठ, भैरववाडी असा मार्ग काढत रॅली पुन्हा पालिका चौकात आल्यानंतर ती निषेध सभेत रूपांतरित झाली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, अण्णासाहेब चौगले, अरुण आलासे, अभिजित पवार, सचिन मोहिते, सुनील कुरुंदवाडे, जय कडाळे, सुधाकर औरवाडे, शिवाजीराव रोडे, गोपाळ चव्हाण, सर्जेराव बाबर यांनी ऊस दराच्या प्रश्नावर तीव्र भूमिका घेत शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा, अन्यथा पुढील काळात आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा देत शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे द्या, उसाला योग्य दर मिळालाच पाहिजे, शेतकऱ्यांवरील हल्ले थांबवा अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. या आंदोलनात बंडू उमडाळे, आप्पासाहेब भोसले, जय कडाळे, राजेंद्र बेले, आप्पासाहेब गावडे, बापूसाहेब जोंग, केरबा प्रधाने, विठोबा कोळेकर, चंद्रकांत आलासे, बाहुबली चौगले, सर्जेराव बाबर, सुरेश कांबळे, दादासाहेब चौगले, बाबासाहेब मालगावे यासह विविध शेतकरी संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आनंदा शिंगे, कुरुंदवाड.
तसं आम्ही देखील संघटनेचं, अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे यांच्यावर हा जो हल्ला झाला त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत मी जाहीर निषेध करतो. भविष्य काळात आम्ही देखील सगळे सर्वजण एकत्र येऊन ऊस दरासाठी लढा देऊ व सर्वसामान्य शेतकऱ्याशी न्याय मिळवून द्यायचं काम करू.
सगळे मिळून एकच दर ठरवतात. तसं आम्ही देखील संघटनेचं अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे यांच्यावर हा जो हल्ला झाला त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत मी जाहीर निषेध करतो. भविष्य काळात आम्ही देखील सगळे सर्वजण एकत्र येऊन ऊस दरासाठी लढा देऊ व सर्वसामान्य शेतकऱ्याशी न्याय मिळवून द्यायचं काम करू.